मी ऋषिकेश राजू सोनवणे, शिवसेना पलूस शहर प्रमुख. गेल्या एका अर्धा तासापूर्वी मला इथल्या पलूसच्या मच्छी मार्केट येथे लाईटीचा डाम यांना पावसामुळे पडला होता, तरी इथल्या नागरिकांची माझ्याकडे तक्रार आली. आल्या असता मी इथं येऊन 15 मिनटात येऊन मी इथल्या नागरिकांची तक्रार जी होती, लाईटीचा डाम पडला होता, त्याच्यामुळं जर तो डाम साईडला केला नसता तर येणाऱ्या लोकांना, ये जा करणाऱ्या लोकांना त्याची हानी पोचली असते. त्यात लाईट होती. एखादं लहान मूल सकाळपारी फिरायला येतात तिकडं, ज्याला हात लागला तर संबंधित ते करंट लागू शकते. यासाठी मी संबंधित वायरमॅन इलेक्ट्रिशियन विभागाला फोन केला व त्यांचा एक कर्मचारी घेऊन त्या लाईटीचा प्रश्न डांबाचा मार्गी लावला. त्याबद्दल पलूस तालुक्यातील कोणालाही कसली त्रास असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.